इडली नाश्त्यासाठी सगळ्यांनाच आवडत असते. अगदी नाश्त्याचा सोडला तर पोटभरीचा पदार्थ म्हटलं तरी इडलीकडं पाहिलं जातं. अनेकदा आपण अगदी बाहेर जशी इडली भेटते अण्णा लोकांकडे तशी इडली बनवण्याचा घरी प्रयत्न करत असतो. पण कधी कधी काय होतं, डाळ तांदळाचं प्रमाण जर फसलं, व्यवस्थित जर आपण प्रमाण घेतलं नाही तर इडली आपली फसते आणि ती चिकट होते, खाताना घशामध्ये अडकली जाते, कोरडी होते, जाळीदार हलकी अजिबात होत नाही. आज आपण परफेक्ट प्रमाण घेऊन इडलीची रेसिपी बघतोय, त्यामुळे ती शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इडली बनवताना सगळ्यात पहिलं डाळ आणि तांदळाचं प्रमाण खूप महत्त्वाचं असतं. आता इथे प्रमाण कसं घ्यायचं आहे तर 3:1 असं प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजे 3 वाट्या जर तुम्ही तांदूळ घेतलं तर पूर्ण 1 वाटी गच्च भरून तुम्हाला इथे सफेद उडदाची डाळ घ्यायची आणि त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पोहे लागणार आहे. म्हणजे तुमची इडली अगदी अण्णा लोकांकडे भेटते अगदी तशीच भेटणार आहे. रेशनचं तांदूळ मी इथे घेतलेले आहे, 3 वाट्या तांदूळ मोजून घेतलेले आणि स्वच्छ धुवून अगदी 5-6 पाण्याने तांदूळ चोळून धुवायचे. आता इडली बनवताना डाळ आणि तांदूळ वेगवेगळं भिजत घालायचं आहे, म्हणजे इडली तुमची परफेक्ट अशी हलकी फुलकी आणि दाणेदार होते. तर इथे 1 वाटी डाळ घेतलेले आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे घालून डाळ तांदूळ चांगलं स्वच्छ धुवून आपल्याला साधारणतः 10 ते 12 तास हे भिजायला ठेवायचे. इडलीसाठी बनवतोय त्यामुळे आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्याला डाळ तांदूळ शक्यतो 10 ते 12 तास इथे भिजत घालायचे. पण उन्हाळा असला तर आपण एवढं टाईम हे डाळ तांदूळ अजिबात भिजायला घालत नाही. साधारणतः 7 ते 8 तास आपण उन्हाळ्यामध्ये भिजायला घालतो. पण पावसाळा असल्यामुळे तुम्हाला हा वेळ एवढा इथे द्यायचा आहे, म्हणजे 10-12 तास डाळ तांदूळ इथे भिजायला ठेवायचे. आता डाळ तांदूळ 10-12 तासानंतरनं भिजल्याच्या नंतरनं धुवून अजिबात घ्यायचं नाही, फक्त वरचं जे पाणी असतं ते काढून घ्यायचं आणि वाटायला घ्यायचं. आता इथे तुम्ही पाहिलं असेल, ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ घेतले त्याच वाटीने 1 वाटी पोहे मी भिजवून घेतलेले. 10-15 मिनटं पोहे भिजायला लागतात, जास्त वेळ लागत नाही. पोहे आणि डाळ एकत्र वाटून घ्यायची आहे, त्यामुळे काय होतं पोहेसुद्धा व्यवस्थित वाटले जातात आणि डाळ वेगळे वाटल्यामुळे जरासा त्याच्यात रवळसरपणा ठेवायचा, जास्त अशी बारीक वाटायची नाही. त्यामुळे जर तुम्ही डाळ लईच खूप बारीक वाटली तरी इडली तुमची जरासा चिवट होते. थोडीशी अशी दाणेदार डाळ वाटली का इडलीला अशी दाणेदारपणा येतो, तुम्ही बघू शकता अशी रवळसर इडली होते. तांदूळ आपल्याला मात्र चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना पाण्याचा वापर जास्त अजिबात करायचा नाही, अगदी नेमातच लागेल तसं पाणी घालायचं.
वाटून घेतलं डाळ तांदूळ. आता यामध्ये 2 चमचे मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्याच्या नंतर ना आपल्याला हे पीठ चांगलं फेटवून घ्यायचं आहे. साधारणतः 15 मिनटं तरी आपल्याला पीठ चांगलं फेटून घेण्यासाठी वेळ द्यायचा. हाताने फेटलं तर हाताची उबीने त्यामध्ये एक ऊब तयार होते आणि पीठ चांगलं फुगायला मदत होते. झाकून ठेवलेलं आहे आणि पीठ भिजायला परमिटेशन करायला सुद्धा आपल्याला इथे 10-12 तास द्यायचे. म्हणजे जेवढा वेळ आपण डाळ तांदूळ भिजायला घातले तेवढाच वेळ आपल्याला पीठ आंबवायला सुद्धा वेळ द्यायचा आहे. पावसाळ्याचे दिवस, थंडीचे दिवस असेल तर तुम्हाला ही प्रोसेस करावाच लागणार. इथे तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी पीठ कसं वरती फुगून आलेलं आहे. इडलीसाठी आपण हे पीठ बनवले त्यामुळे पीठ जास्त हलवायचं नाही, फक्त वरची थोडीशी हवा काढून घ्यायची आणि पीठ साईडला ठेवून द्यायचं. पीठ हलकं झालेलं असतं फुगल्याच्या नंतर ना, त्यामुळे ते जास्त फेटायचं नाही. ही चूक मात्र अजिबात करायची नाही. सांबर बनवून घेतोय. एक अर्धी वाटी मी इथे तुरीची डाळ घेतलेली, स्वच्छ धुवायची आहे. डाळ शिजवताना हळद, मीठ, हिंग, लाल तिखट घालून तेल घालून शिजायला लावायची. एकदम गाळ होईपर्यंत डाळ शिजवून घ्यायची. मोजक्याच भाज्या मी इथे घालत असते. शेवग्याची शेंगा घेतलेल्या, लाल भोपळा, कांदा, टोमॅटो, बेडगी मिरची आणि मेथीचे दाणे, कढीपत्ता. इथे मात्र मी इथे घेतलेली सफेद उडदाची डाळ, तुरीची डाळ, धने, जिरे, बडीशेप घेतलेलं आहे, खोबरं थोडंसं घेतलेलं आहे, खडे मसाला घेतलेला आहे, थोडीशी मेथीचे दाणे घेतलेले आणि कढीपत्ता आपल्याला इथे लागणार आहे. 2 बेडगी मिरची आपल्याला इथे आवर्जून घ्यायचं. मसाला हा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. डाळींचं प्रमाण मात्र प्रमाणात ठेवायचं आहे, कारण आपण तुरीची डाळसुद्धा इथे शिजवून घेतोय, त्यामुळे 1-2 चमचे खूप झाले. मसाला आपण चांगला भाजून घेतला की आपल्याला भाज्या आता शिजायला घालायचे. आता भाज्या आपण डायरेक्ट शिजायला घालतानाच इथे तडका देऊन घालणार आहे, म्हणजे वेगळा तडका आपल्याला द्यायला लागणार नाही. पळीभर तेल घालायचं आहे, जिरी मोहरी, मेथीचे दाणे, बेडगी मिरची घालून तडतडली की त्यामध्ये 1 चमचा बेडगी मसाला, लाल तिखट घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला भाज्या घालायच्या. आता यामध्ये हळद, हिंग घातले, धने पावडर घातलेली आहे, मीठ आपल्याला घालायचं आहे आणि 2 चमचे सांबर मसाला आपल्याला यामध्ये घालून पाणी घालून भाज्या आपल्याला इथे शिजायला ठेवायच्या. आता कांदा टोमॅटो आपल्याला या सांबर बनवताना अजिबात परतून घ्यायचा नसतो, तर तो पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा असतो. भाज्या शिजेपर्यंत आपण जो मसाला बनवून घेतला होता तो आपल्याला इथे वाटून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चांगला बारीक वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटून घेतला की आपण ज्या भाज्या शिजायला लावल्या त्यामध्येच आपल्याला तो मसाला घालून घ्यायचा, म्हणजे चांगला मसालासुद्धा शिजला जातो. आता इथे बघू शकता डाळ चांगली शिजली गेलेली. रवीने किंवा पळीने चांगली तिला हटवून घ्यायची गाळ होईपर्यंत आणि ज्या भाज्यांना आपण तडका देऊन शिजायला घातला होता त्यामध्ये शिजलेली डाळ घालून घ्यायची. अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. इडलीसाठी बनवतोय त्यामुळे सांबर जास्त घट्ट बनवू नका, घट्ट सांबर चांगलं अजिबात लागत नाही. थोडंसं त्याला पातळ ठेवायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये चिंच गुळाची चटणी घालून घ्यायची आणि एक छोटासा खडा आपल्याला गुळाचा घालायचा, म्हणजे आंबट गोड तिखट अशी सांबारला चव येते. आणि सांबारला इथे उकळी येऊन द्यायची. आता उकळी येईपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. इथे घेतलेले कोथिंबीर, कढीपत्ता, ओला नारळ घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, थोडेसे 2-3 हिरव्या मिरच्या, 2-3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडेसं शेंगदाण्याच्या वरची साल काढून घेतलेले, एक चमच्याभर फुटाणा डाळ मी इथे घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला 2-3 चमचे साखर यामध्ये घालायची आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. पाणी घालून एकदम बारीक अशी आपल्याला चटणी आपल्याला इथे वाटून घ्यायची. हिरवीगार चटणी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. तडका दिला की खूप छान लागते. एका भांड्यामध्ये आपण हिला काढून घेऊया आणि नंतर ना तडका बनवूया. आता तडक्यामध्ये साधंसंच आपलं घालायचं आहे. 2 पळ्या तेल गरम झालं की जिरी, मोहरी, हिंग घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि हा तडका चटणीवरती घालून द्यायचा आणि व्यवस्थित चटणीमध्ये तडका चांगला गरम असतानाच मिक्स करायचा, म्हणजे चटणीमध्ये चांगला मुरला जातो. तर चटणी आपली इथे बनवून तयार झालेली. आणि इथे तुम्ही बघू शकताय की आपली सांबार जो आहे तो सांबारसुद्धा चांगला बनवून झालेला आहे. कलर तुम्ही बघू शकताय मस्त आलेला आहे आणि अतिशय तो घट्टसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही. तर हा आपला इडलीसाठी सांबार बनवून झाला. आता आपण सगळ्या शेवटी इडली बनवून घेतोय. इडलीच्या भांड्यामध्ये आपण पाणी आणि थोडासा अर्धा लिंबू टाकून ठेवलेला आहे. लिंबू टाकल्यामुळे काय होतं, भांडं काळं पण नाही होत आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी वरती येत नाही आणि इडलीच्या पात्राला अजिबात लागत नाही. पाणी गरम करायला ठेवायचं आहे. इडली बनवायच्या अगोदर पाणी जर गरम असेल, असं उकळी आलेलं आणि इडलीला पटकनी वाफ भेटली तर इडली पटकनी फुगायला तिला खूप वेळ भेटतो, म्हणजे पटकन ती अशी फुगली जाते. इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आणि मग त्यामध्ये पीठ घालून घ्यायचं. आता इथे पीठ मी हलवलं वगैरे काहीच नाही, हलवायचं इडलीचं पीठ जास्त हलवायचं नाही. एकदा आंबवल्याच्या नंतर ना इडलीचं पीठ हलवायचं नाही. काय तुम्हाला इडलीचं पीठ फेटून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, ते पीठ मिक्सरला दळून घेतल्याच्या नंतरच करायचं आहे. दुसऱ्या दिवशी इडली करताना अजिबात पीठ जास्त फेटायचं नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. इडली तुमची कधीच फसणार नाही. आपण इडली 10 मिनटं इथे उकडून घेतलेली, मोठ्या गॅसवरती 10 मिनटात अगदी इडली उकडली जाते. आणि इडली पात्र बाहेर काढून घेतलं की गरम असताना इडल्या अजिबात काढायच्या नाही, गार होऊन द्यायच्या, 5-10 मिनटं वेळ द्यायचा. इडली पूर्ण गार झाली की मग आपल्याला काढून घ्यायची. काढायला पण सोपी जाते भांड्यातून आणि दुसरी गोष्ट म्हणजे भांड्याला इडली अजिबात चिटकली जात नाही. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम पांढरं शुभ्र झालेली आहे, हलकी झालेली आहे, एकदम जाळी पडलेली आहे, असे डॉट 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 इडलीला भरपूर पडलेले आहे आणि अशी दाणेदार रवळसर इडली झालेली आहे. अशी जर इडली तुम्ही बनवली तर ती चिकट पण होणार नाही आहे, दुसरी गोष्ट खाताना घशामध्ये अडकली जाणार नाही आहे, चिवट होणार नाही आहे, एकदम परफेक्ट अशी तुमची इडली अण्णा लोकांकडे मिळते ना, अगदी तशीच तुमची इडली इथे बनवून तयार होईल. फक्त डाळ तांदूळ किती घ्यायचं, कसं प्रमाण घ्यायचं, किती वेळ भिजत घालायचं, पीठ आंबवल्याच्या नंतरनं त्याची प्रोसेस कशी करायची, हे सगळं तुम्ही लक्षात घेऊन घेतलं ना तर बाहेरच्या इडलीला तुम्ही पाठीमागं टाकशाल, इतकी ती छान बनून तयार होते. तर छान आता इथे सकाळचा नाश्ता बनवून घेतलेला आहे, गरमागरम सांबर आहे, चटणी आणि गरमागरम इडली. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा आणि तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने इडली करून बघा.